4 तारखेच्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज असून केंद्राबाहेर लाऊडस्पीकरची व्यवस्था असणार आहे, अशी माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आज शुक्रवार दिनांक 31 मे रोजी दुपारी 12 वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही माहिती दिली आहे. बीड लोकसभा मतदारसंघ निवडणूक 2024ची मतमोजणी दिनांक 4 जून रोजी सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे. सुरुवातीला पोस्टल मतांची मोजणी करण्यात येणार असून 8:30 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे. साधारणतः 8 तासात हा निकाल हाती येईल. मतमोजणी केंद्राबाहेर उपस्थितांना प्रत्येक फेरीची माहिती देण्यासाठी लाऊडस्पीकरची व्यवस्था करण्यात आली आहे. मतमोजणी केंद्रासह संपूर्ण परिसर CCTVच्या कॅमेऱ्या निगराणीखाली राहणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी दीपा मुंडे यांनी दिली आहे. ते आज दुपारी 12 वाजता झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली आहे. यावेळी पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांचीही उपस्थिती होती. मतमोजणीची प्रक्रिया निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार होणार असून मतमोजणीच्या दिवशी दिनांक 4 जून रोजी कर्तव्यावर असणाऱ्या सर्व अधिकारी कर्मचारी पहाटे 5:30 वाजता नाथापूर रोड खंडेश्वरी मंदिराजवळील शासकीय तंत्रनिकेतन या मतमोजणी केंद्रात उपस्थित राहणार आहेत. उमेदवारांच्या प्रतिनिधींनाही सकाळी 7 वाजता त्या ठिकाणी उपस्थित राहावे लागणार आहे. संपूर्ण परिसर CCTVच्या निगराणीखाली राहणार आहे. सदरील प्रक्रिया पारदर्शक आणि निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार पूर्ण होणार असल्याचे जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय बीड या ठिकाणी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्या बोलत होत्या.